तर आज व्लॉगची सुरुवात ग्रेशूच्या स्कूलमधून होते. तिचं फर्स्ट स्टँडर्डचं admission होतं, त्यासाठी आम्ही गेलो होतो, admission केलं. त्याच्यानंतर ग्रेशूसाठी सँडल घ्यायचे होते, तिचे खराब झाले होते म्हणून मग आम्ही सँडल घ्यायला गेलो. गरमी इतकी आहे की बाहेरच आम्ही नाश्ता केला आणि त्याच्यानंतर मग आम्ही आईस्क्रीम खाल्ला. तर हा पेरू आईस्क्रीम आहे.
जर खाऊन बघ.
नको नको मला तिखट.
तिखट नाहीये.
मग नको नको, थंडगार आहे.
जर खाऊन बघ आईस्क्रीम थंडच असणार ना.
बरोबर
कसं आहे?
व्हॅनिला फ्लेवर कसला लागाल मस्त.
कसं वाटायलंय?
नंतर आम्ही गेलो, थोडं शॉपिंग करायची होती. बाळासाठी बड्डेला मी ड्रेस घेतला होता, पण अजून एक ड्रेस घ्यायची इच्छा झाली म्हणून मग परत गेलो आम्ही. थोडीफार शॉपिंग केली ग्रेशूसाठी आणि बाळासाठी आणि मग त्याच्यानंतर आम्ही घरी जायला निघालो, कारण आम्हाला गावी पण जायचं होतं त्यासाठी.
तर आत्ता जस्ट आम्ही आलो. आता सव्वा तीन झालेत. ग्रेशूच admission झालं फर्स्ट स्टँडर्डचं. त्याच्यानंतर थोडीफार शॉपिंग होती, ती पण केली आणि जस्ट आम्ही घरी आलो. सकाळी इतकी घाई झाली, घरी येऊन जाणार होतो आम्ही इथून, पण इतकी घाई झाली की तिकडून डायरेक्टच निघावं लागलं मला. जशी आली इथे मी तशी पटकन ग्रेशूची पप्पा रेडीच होते, पटकन आम्ही निघालो. त्याच्यामुळे मला आवरायला पण वेळ भेटला नाही. जसं मी तिकडून आली होती तसंच मला जावं लागलं स्कूलमध्ये. तर आता मी पटकन फ्रेश होते. आता परत आम्हाला गावी जायचं आहे, तर पटकन फ्रेश होते आणि मग जातानाचा व्हिडिओ थोडाफार कंटिन्यू करते.
गावी गेलो, त्याच्यानंतर जेवण वगैरे केलं. खूप उशीर झाला आम्हाला जेवायला, कारण मम्मीनी तिकडे नॉनव्हेज बनवलं होतं आणि आमंत्रण होतं आम्हाला जेवणाचं, म्हणून आम्ही तिकडेच गेलो जेवायला. जेवण वगैरे केलं. त्याच्यानंतर पप्पा आणि भाऊ कुठं बाहेर गेलेले, ती लोकं आली, मग छान गप्पा मारल्या, चहा वगैरे घेतला. आणि इकडे ग्रेशू पाठीमागे खेळते, माझा भाऊ पण इकडे खेळतो लहान मुलांमधनं. त्यांना मी बोलवायसाठी आली होती, पण त्यांचं काय यायचा मूड नव्हता घरी, त्यांची मस्ती चालू होती. हा जो मुलगा आहे तो माझ्या भावाचा मुलगा आहे, चुलत भावाचा. आणि अशी संध्याकाळच्या टायमाला अशी खूप खेळतात इथे.
तर आम्ही पावणे पाच वाजता इथे पोचलो. पोचल्यानंतर जेवण केलं. दिवसभर जेवण इकडे जेवायचा प्लॅन होता, पण मी तिकडे जेवण बनवलं नव्हतं. इकडे येऊन आम्ही जेवण केलं. नाश्ता आम्ही बाहेरच केलो होतो. ग्रेशूच्या admissionसाठी सकाळी लवकर, जसं मी म्हटलं, धावपळ झाली. इथून गेल्या गेल्या पटकन निघालो, त्यामुळे मला फ्रेश पण होता आलं नाही, मला रेडी पण होता आलं नाही, तसंच जावं लागलं सो त्यासाठी. तर चला आता ग्रेशू इथं पाठीमागे खेळते, मी तिला बोलवायला आले. दाखवते एक मिनिट. हे शिकव म्हणजे शिकव की. ग्रेशूला क्रिकेट शिकायचं आहे, तिच्या मामाला सांगते ती शिकव म्हणून. बसले मॅडम इकडं, तिला बोलवायलाच आली होती मी मगाचपासून इथेच आहे ती. आणि गावाकडचं वातावरण जसं नेहमी म्हणते मी, छान वाटतं. तर हा घराच्या बॅक साईडचा एरिया आहे. इकडे पहिला गोबर गॅस होतं, जे आत्ता नाही आहे, यूज मे बी बंद आहे आता, की काकी माझी काकी करते माहीत नाही मला एवढं. आणि हे असं घर आहे आणि हा बॅक साईडचा एरिया आहे, तिकडे खालीपर्यंत आहे.
तर ग्रेशूच admission झालं व्यवस्थित आणि जेवण आज आम्ही खूप लेट केलं आहे. चहा पण झाला आमचा, जस्ट आत्ताच चहा घेतला आम्ही आणि आता थोडं वॉकिंग करायचं म्हणून मी बाहेर निघाले. ग्रेशूचे पप्पा, माझे पप्पा आहेत घरात, बोलत बसले ते लोकं. रणजित इथं बाहेर क्रिकेट खेळतो. आता या टेरेसवर जायचं आहे वरती. छान गप्पा मारतोय बसून सर्वजण एकत्र. खूप दिवसांनी सगळे एकत्र आलेत, स्पेशली ग्रेशूचे पप्पा. माझं तर येणं जाणं चालूच आहे, पण ग्रेशूचे पप्पा येत नव्हते, ते आज आलेले आहेत. तर असं एवढं लांबच्या लांब घर आहे. तिकडं आई बसले. हे माझे चार काका आणि माझे पप्पा पकडून पाच जण आहेत. तर हे सगळ्यांचं मिळून घर आहे, प्रत्येकाचे रूम आहेत, म्हणून तुम्हाला एवढं लांबीला दिसत असेल हे. तर चला,
वरती जाऊया. डुंगी ये डुंगी. सावकाश सावकाश या.
पप्पा घंटी वाजवताना पप्पाला नेहमी बघतोय ते. चला, असं एकदम वातावरण असं.
मम्मा
कोण आहे रे ते पिल्लो?
मा हाय सोबतीला छान छान छान. डिंकी चिका डिंकी चिका डिंकी चिका डिंकी चिका डिंकी चिका डिंकी चिका. आय डिंकी चिका डिंकी चिका डिंकी चिका डिंकी चिका डिंकी चिका डिंकी चिका. हाय कसं लाज करताय बघा.
सोबतीला नाही कोणी सोबतीला माझे स्मार्ट.
अरे डिंकी चिका डिंकी चिका डिंकी डिंकी चिका.
हे उडी मारू नको ग्रेशू, नको ग्रेशू, तसलं काय करू नको, पडशील बाळा.
ओ या पाऊस आला पाऊस आला. होय होय.
इथं या सगळ्यांची मस्ती चालू आहे. असं खालून पळवा त्याला. तिथे नको, इथे खेळ, इथे खेळ बाळा, इकडे खेळ.
पाऊस आला पाऊस आला पाऊस आला पाऊस आला पाऊस आला पाऊस आला.
<laughs> चाली चाली कर, फास्ट फास्ट, दीदीला पकड,
पाऊस आला पाऊस आला पाऊस आला पाऊस आला पाऊस आला पाऊस आला पाऊस आला.
दुखते लागते.
उभा राहा पटकन, चल
उभा राहा ना त्या उभा राहा, माझा ऐकतोय ते.
हळूहळू. ग्रेशू तुला धरायला यायला येते. <laughs>
ऐ, तिकडे कसं इकडं आहे. पडला रे.
इकडे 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 इकडे.
इकडे पकड, इकडे पकड बाळा.
या.
जरा पाठीमागे हो. दीदीला पकड, पकड, दीदीला पकड.
नुसती मला फेकते आमचं पिल्लू.
तू पकडलीस त्याला.
हाय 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 हाय.
पकड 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 पकड.
पकडा त्याला, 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 पकडा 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 पकडा.
पळते जोरात.
कुठे गेला, कुठे गेला, कुठे गेला, कुठे गेला, कुठे गेला, कुठे गेला?
जोरात.
पकडा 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 पकडा. आउट आउट. आणि
दुसरी मुलं असं पडल्यावर रडली असती, पण अजिबात रडत नाही पडल्यावर पण.
पकडा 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 त्याला, पकडा पकडा पकडा.
हात सोडा त्याचा. खेळताय तो आपली.
पकडा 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 पकडा.
त्याच्यानंतर हा दुसऱ्या दिवशीचा व्हिडिओ कंटिन्यू केला मी. आम्ही छान गप्पा वगैरे मारल्या, त्याच्यामुळे काही व्हिडिओ घेतला नाही. दुसऱ्या दिवशी ग्रेशू वगैरे तिच्या मैत्रिणींसोबत खेळते आणि हा झोपून उठला होता नुकताच, म्हणून मी त्याला बाहेर घेऊन बसली होती. आणि तो निवांत असतो, झोपून उठल्यावर अजिबात रडत नाही, गप्प बसतो.
सध्या माझी एवढी धावपळ होती आणि आता मला परत जायचं आहे, कारण कामं अशी निघतात ना, जेव्हा जेव्हा मी इकडे येते राहायचं म्हणून चार दिवस येते आणि अशी अर्जंट कामं निघतात की तिथं जाणं माझं भागच असतं. आज ग्रेशूच्या पप्पांची सुट्टीचं कामं होती त्याच्यासाठी आणि त्यांनी कॉल केला की आज लवकर ये म्हणून.
ती आहे.
दहाच्या बसने मला जायचं होतं, पण मला बस चुकली दहाची. आता मला बाराच्या बसने निघावं लागणार आहे. मी रेडी झाली, पण बाळाला घ्यायला इथं कोणीच नसल्यामुळे बाळाला घेऊन बसली आणि त्याच्यामुळे मला बस चुकली. कारण रणजित पप्पा आणि राधिका गेलेत शेताकडे. बाळा तसं करू नको त्याला.
आपलीच पकडलाय.
आणि मम्मी आहे घरातली कामं करते. मग मी बाळाला घेतलं होतं, त्याच्यामुळे मग थोडा वेळ वेळ झाला मला. तर बस चुकली मला आता. तर चला आता मी बाराच्या बसनं निघणार आहे आणि हा इथं खूप मस्ती करतोय. काय पडलंय खाली? आणि व्हिडिओ दोन तीन दिवस मी टाकले नव्हते, काही कारणं होती त्याला त्यामुळे. पण आता जे शिल्लक व्हिडिओ आहेत ते आता अपलोड करायचं म्हणते. तर बघूया चला. बाळ कुठे गेलं बघ बाळ. हा सारखा पळतोय, ह्याला पकडावं लागतं. ए इथे ये पिल्लू, ग्रेशू फोन दे आईला जरा, तात्याचा फोन आला. सोड त्याला, सोड सोड त्याला, सोड तू सोड, जा चला चाली चाली करा. नाही पकडणार मी तुला, पळू नको, चल ये इकडे ये रे बाळा ये. हे बघ इकडे येऊन असा लटकतोय. याची करामत दाखवते मी. बस कर, ये इथं. मी जाते बघ भूर, मी भूर जाते, मी भूर जाते.
सोडून ये वापस.
हे पिल्लू ये लवकर. ये भूर जाऊया आपण.
दादा दादा
चला
गेला दादा, चला गेला चला.
चला या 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 लवकर या. ए पिल्लू श्रेयो नाही जायचं रे बाळा तिकडे. ये श्रेयो चला मी जाते बघ भूर ते बघ मी आणि दीदी चाललो भूर. हे बघ ये ये चल दीदी आपण जाऊया चल. टाटा. नको आता तू, आम्ही जातो तुला सोडून. असा का तू सारखा पडतोयस? जातो आम्ही भूर. पकड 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 पकडलं. चला हात पकड चल जाऊया चला.
माझा बी हात पकड.
मी असा मस्ती करतो याला पकडायला दोन माणसं लागतायत.
बाराच्या बसने जाणार होती पण नेमकी ती पण बस चुकली. रणजित यायला उशीर झाला. तो बोला मी येईपर्यंत थांब, काम आहे थोडंसं, म्हणून थांबली आणि ती पण बस चुकली. मग त्यांचं पण काम सिटीमध्ये होतं, पप्पाचं आणि रणजितचं, त्याच्यामुळे आम्ही सोबत जायला निघालो. सर्वजण सिटीमध्येच गेलो. ग्रेशूचे पप्पा तिथेच होते. जी कामं होती ती झाली. पप्पाचं आणि रणजितचं पण काम झालं. त्याच्यानंतर ही लोकं घरी गेली आणि मी आणि ग्रेशूचे पप्पा इथं आलो आमच्या घरी. ग्रेशूला मी गावीच ठेवलं, तिला राहायचं आहे तिकडे म्हणून. तर आजचा व्हिडिओ मी इथंच एंड करते. परत भेटू एक छानसा व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत बाय बाय.